नमस्कार मित्रांनो, आज मी <clears throat> मित्रांनो निघालो होतो साळेगावला, साळेगावचा बाजार शूट करायला. परंतु मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम झाला. अचानक एका पाहुण्याचा फोन आला, त्यांना दवाखान्यात वगैरे जायचं आहे, न्यायचं आहे, त्याच्यामुळं थोडंसं कॅन्सल झालेलं आहे मित्रांनो. नाही तर आज अं, साळेगावचा बाजार शूट करण्यासाठी निघलो होतो, परंतु तशी अडचण असल्यामुळं आता निघलेलो थांबलो आहे, कारण की पाहुणे यायला लागलेत, निघलेले आहेत ते बी. काय अडचण नाही मित्रांनो, पुढच्या हप्त्यामध्ये आपण नक्कीच साळेगावचा बाजार हे शूट करू व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. आणि हा आहे मित्रांनो सुंदर, हे जेव्हा पिल्लू झालं तर त्यावेळेस आपण फेसबुक फॅमिलीलाच विचारलं होतं की नाव काय ठेवावं म्हणून, तर भरपूर जणांनी कमेंट केलं त्या नाव काय ठेवावं म्हणून. तर त्यापैकीच मला एक नाव आवडलं, ते मी ठेवले ह्याचं सुंदर नाव ठेवलेलं आहे. आठ महिन्याचं आहे मित्रांनो. हाईट आणि लांबी खूप जबरदस्त आहे त्याची. चल इकडे चल, एक मिनटं दाखवतो तुम्हाला. पाहता मित्रांनो, सुंदर लय लांबलचक आहे. उभा कॅमेरा असल्यामुळे इतकं नाही समजून येत, आडव्या कॅमेऱ्यात समजून येतो मित्रांनो. साडेतीन फुटाच्या प्लस त्याची हाईट आहे सध्या. आठ महिन्याचा आहे तो.